ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.
काय पाहताय मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे जे कसं आहे मित्रांनो, अशा कपारी आहेत मित्रांनो, निवाऱ्याला अशा पावसाळ्यात वगैरे या ठिकाणी आपण बसू शकतो. हे जे मित्रांनो पाहता हे आहे तारामती शिखर मित्रांनो. अतिशय छान वाटतंय, मस्त हवा सुटले मित्रांनो, फार एवढे हवा नाही, एवढे थंडगार हवा आहे ना. ठिकाणी हे मंदिर आहे हरिश्चंद्रेश्वराचं. मित्रांनो नाश्ता वगैरे झालाय आमचा, आता पोहे वगैरे खाली आणि आता आम्ही चाललोय तारामती शिखर. हे दादा आपल्याला थोडं वरती वाट दाखवा आलेत. चला मित्रांनो, आता तारामती शिखर, तारामती शिखर झाल्यानंतर कोकणकडा आणि मग आम्ही मंदिराकडे येणार आहोत. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, त्या ठिकाणी दर्शन करायचं आणि मग जेवण वगैरे करून, आता जेवणाची ऑर्डर वगैरे दिले तर जेवण वगैरे करायचं आणि मग मग आपला खालचा रस्ता धरायचा गावाकडचा. कसं जायचं म्हटले?
आता इथून पुढे जायचं, थोडा माळ लागेल, माळवरून थोडंसं डाव्या डाव्या उजव्या हातानेच वर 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 आपण गडावर जाऊ शकतो तिकडे.
ओके,
वाट आहे ना सरळ जाते. मैदान आहे एकदम हे.
बस चला मग जाऊ का आम्ही?
या मग.
हो चालच. धन झाले मित्रांनो. हे जे मित्रांनो पाहता हे आहे तारामती शिखर मित्रांनो, तारामती शिखर आहे. चला, हवा पण सुटलं त्यामुळे आता जरा बरं वाटायला लागलंय मित्रांनो, पण जाम दमलोय कारण पूर्ण चढ आहे. जवळपास 15-20 एक मिनटं तरी आम्हाला त्या ठिकाणी पोचायला लागतील. आणि हे तारामती शिखर झाल्यानंतर हा जो इकडचा माळ दिसतो हे आहे कोकणकडा, तिथनं कोकणकडाचा व्ह्यू भेटतोय मित्रांनो खालचा. काय पाहताय मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना, हे बघा, हे थोडं म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण हे असं काय म्हणतात त्याला, होलय हे जे हे कॅमेरा एवढा हे. आणि आम्हाला पूर्वी काय सांगायचे हे जुने माणसं की याच्यातून विमान वगैरे जातेत, विमान गेलं तर म्हणून ते पडलंय असं, म्हणजे लहान होतो त्यावेळी असं ऐकलंय आम्ही. आणि हे जे आमचं आता हे खिरेश्वर गाव वगैरे, हे खाली पिंपळगाव जोगा डॅम इथनं वरनं दिसतोय, आमचं गाव कोल्हेवाडी.
व्यवस्थित दिसत नाही याच्यामध्ये, पण हा खालचा भाग आहे मित्रांनो, हा सह्याद्रीमध्ये जंगल पाहू शकता आपण. आणि इकडं आहे हे तारामती शिखर. आता इकडनं आम्ही जाणार आहोत. हे जर पाहिलं आता इकडनं आलोय आम्ही खालनं, हे खालच्या साईडनं आलो आणि आता असंच वरती वरती जाणार. मग ते वरचं जे टोक दिसतं या ठिकाणचं, या ठिकाणी हे तारामती शिखर आहे मित्रांनो. म्हणजे सगळ्यात टॉपचं आहे, सगळ्यात उंच हेच असेल ना. जे हरिश्चंद्र गडाची जी उंची आहे मित्रांनो, मग ती ही उंची मोजली जाते त्याच्यामध्ये का? नाही ना, ते शिखर आहे ते हरिश्चंद्र शिखर, ते जवळपास 1424 काहीतरी मीटर आहे ना.
हरिश्चंद्राचं मंदिर ना.
नाही नाही नाही, हे शिखर आहे, हे मोजलं जातं त्याच्यामध्ये वाटतंय. मग जवळपास ही जी समुद्र सपाटीपासून जी उंची ही याची, ही 1428 का 24 काहीतरी 1424 मीटरची उंची आहे मित्रांनो समुद्र सपाटीपासून. आणि आम्ही या ठिकाणी आता बसलोय ना मित्रांनो, एवढी थंडगार हवा सुटली ना, एवढी धन झालती आमची, पार घामाघूम झालतो आता खालून चढून येताना, कारण आम्ही नाश्ता वगैरे केलता आणि ते खाल्ल्यामुळं थोडं त्रासच व्हायला लागला वरती यायला. आणि या ठिकाणी एवढी हवा आहे ना मित्रांनो, अतिशय म्हणजे लय भारी वाटते, थंडगार हवा. असा बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खालचा भाग, हा जो भाग आहे हा खालचा आहे. अतिशय छान वाटतंय, मस्त हवा सुटली मित्रांनो, पार एवढी हवा आहे ना, एवढी थंडगार हवा आहे ना, आता आवाज सुद्धा याच्यामध्ये क्लिअर येऊ शकत नाही अवचित बरं का, कारण हवेचा वेग एवढे, हवेचाच आवाज जास्त वाटतोय. मग चल,
चुकली होती ना ती अशी तिकडे पुढे जायची.
हा चुकलेली का?
हसना सुरत नव्हत्या दुख्यामध्ये बी.
बरोबर. हायला धन होते रे भारी. मित्रांनो हे बघा इथं वरती जायचं आता, जवळपास आलोय. जर खाली जर नजर टाकली मित्रांनो या ठिकाणी, हे बघा या ठिकाणी हे मंदिर आहे हरिश्चंद्रेश्वराचं. चल.
होय रे.
तर मित्रांनो, आम्ही आता वरती आलो डायरेक्ट तारामती शिखर, एकदम टोकाला आलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, जवळपास खालून त्या हॉटेलपासून नाश्ता निघालो 20 ते 25 मिनिटात इथपर्यंत पोहोचलो असेल. हे जे अंतर आहे जवळपास 2 किलोमीटर असू शकतं,
नाही, दोन नाही एवढं, 1.5 किलोमीटर.
1.5 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर असू शकते. 15 ते 20 मिनिटात या ठिकाणी हे पूर्ण ही सह्याद्रीची रांग दिसते. काळू वॉटरफॉल म्हणा, परत पुढे जीवधन किल्ला, अजून कोणता नाणेघाट म्हणा, हा या ठिकाणचे भरपूर असे किल्ले आहेत.
नाणेघाट.
चावणचा किल्ला म्हणा. ही जी पूर्ण रांग आहे मित्रांनो, ही पूर्ण रांगेत भरपूर असे किल्ले आहेत मित्रांनो. आणि हे येतात जुन्नर तालुक्यामध्ये, आपला पुणे जिल्हा नाणे ठिकाणाहून काळू नदी खाली जाते मित्रांनो. त्या काळू धबधबा त्या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी उगम पावते काळू नदी. काळू नदी या ठिकाणी उगम पाहून हरिश्चंद्रगडावरती तशीच खाली जाते, कोकणामध्ये जाते. मग ते सावर्णी थितबी वगैरे त्या गावातनं खाली खाली जाऊन याला मिळते. तर अशा प्रकारे मित्रांनो हा सगळ्यात उंच पॉईंट म्हणला तरी म्हणजे हा तो पॉईंट आहे सगळ्यात उंच तारामती शिखर, हरिश्चंद्रगडावरचा सर्वात उंच पॉईंट. जवळपास याची उंची 1424 मीटर, बरोबर ना? 1624, 1424 मीटर उंची आहे याची.
1400, 1400, 1400.
तर हे जवळपास सह्याद्रीचं सर्वात उंच शिखर त्याला गणलं जाते. तर आपण काय करणार आहोत, आता खाली कोकणकडेला जाणार आहोत. खाली कोकणकडा चला, तुम्हाला दाखवतो. हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. ओम नमो पार्वती पते हर हर महादेव. जय महेशमते हर हर महादेव. मित्रांनो, आता आम्ही या ठिकाणी आहोत कुठं तर तारामती शिखरावरती आहोत मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता इथलं माहोल. सर्वात उंच या ठिकाणचं जर शिखर म्हटलं तर हे शिखर आहे. आणि हे पुढचं जे टोक दिसतंय मित्रांनो, हे आहे रोहिदास शिखर, बरोबर ना? <clears throat> आणि हे तारामती शिखर. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता इथं शिवलिंग आहे. या ठिकाणी आता आम्ही दर्शन घेऊन परत त्या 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 याच्यावरती जाणार. हे जे शिखर आहे रोहिदास बाळ त्याचं शिखर आहे हे. आणि त्याच्यानंतर इकडं जर तुम्ही पाहिलं हे हा कोकणकडा आहे मित्रांनो, त्या ठिकाणी जाणार. आणि मग तिथनं या ठिकाणी हे बघा ही वाट दिसते अशी, या वाटेनं मग आपण मंदिरापाशी येणार आहोत.
मंदिर तुम्हाला दाखवतो कुठे. तर या ठिकाणाहून पाहिलं <clears throat> तर तुम्ही हे बघा, या ठिकाणी हे मंदिर आहे आपलं हरिश्चंद्रेश्वराचं. अशा प्रकारे मित्रांनो आता या ठिकाणी आम्ही दर्शन करून खाली निघणार आहोत कोकणकडा आणि त्याच्यानंतर मंदिराकडं. तर चला मित्रांनो, तर आता आम्ही त्या शिखराकडे जाऊया, रोहिदास बाळ शिखर आणि त्याच्यानंतर खाली कोकणकडा, मग मंदिर, असं हा प्रवास करत मग आम्ही खाली जाणार आहोत. चला तर निघूया आपण. हे कसं आहे मित्रांनो, अशा कपारी आहेत मित्रांनो, निवाऱ्याला अशा पावसाळ्यात वगैरे या ठिकाणी आपण बसू शकतो किंवा सावलीसाठी उन्हामध्ये. बघा ना कसं आहे, गुहेसारखं आहे. तुम्हाला सुरुवातीला पण दाखवलं मी, खालून येताना आपल्याला लागलं आणि या ठिकाणी पण आपण पाहू शकतो. असं आहे की ते म्हणजे ऊन असलं या ठिकाणी जर तुम्ही आलात तर या ठिकाणी आपण निवाऱ्याला बसू शकता. मित्रांनो हे रोहिदास शिखर आहे मित्रांनो. रोहिदास बाळ होता किल्ल्यावरी असं काहीतरी एक वाक्य आहे, म्हणजे गाणं आहे ते आता आम्हाला माहीत नाही आहे. चला मित्रांनो या ठिकाणी आणि हे इकडनं बघा, इकडं जर आले तुम्ही खाली, हे बघा इथं आता खालचा जो भाग दिसतो तो कोकणकडा आहे, कोकणकड्याचा भाग आहे मित्रांनो. तुम्हाला जर वर्ण व्ह्यू दाखवतो आता इथं, चला थोडं पुढं चला. असं आल्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी खाली चाललो आहे आपण कुठं, कोकणकड्याकडं. तर या ठिकाणी जाताना बघा आपण आलो आहे तारामती शिखर, रोहिदास बाळ शिखर. आणि या ठिकाणी आल्यानंतर चालत आल्यानंतर इथनं आपण खाली उतरलो आणि मग या ठिकाणी बघा शिड्या वगैरे लावल्या आहेत. ह्या शिड्या आणल्या कशा असतील बघा, लोखंडी शिड्या आहे मित्रांनो. <clears throat> आता हे कोणी लावलं, हे वन विभागानंच लावलेलं दिसतंय आपल्याला. तर हे शिफारस आहे मित्रांनो, कारण खालून शिड्या आणायचं म्हणजे सोपं नाही आहे एवढं, पण अतिशय सुंदर अशी या ठिकाणी पर्यटकांसाठी सुविधा या ठिकाणी वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचं काम केलं जातं आहे. तर वन विभागाचं धन्यवाद, कारण आणि या ठिकाणी बघा ही जी शिडी आता बरीचशी जुनी शिडी आहे, पण अजूनही बघा कसे म्हणजे अतिशय खमकी शिडी आहे ही. अजून खाली पण आहे मित्रांनो, खाली उतरून मग इथं एक शिडी आहे मित्रांनो, ही आपण ही या ठिकाणी पाहू शकता. आणि मग या ठिकाणावरून आपल्याला असं पायी पायी या ठिकाणी इकडं जायचं आहे. जो मेन जो कोकणकडेचा व्ह्यू आहे हा असा व्ह्यू आहे मित्रांनो, एकदम सुंदर असा व्ह्यू आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणच्या डोंगर रांगा, सह्याद्रीच्या डोंगर रांगा किती सुंदर आहेत. आणि एक कुतूहल आहे मित्रांनो, ह्या कशा निर्माण झाल्या असतील. खाली गाव आहे मित्रांनो, हे जे गाव दिसतंय संदीप पुंडे, हे गाव कोणतं आहे? हे खालचं जे दिसतंय ते वालिवरे का? वालिवरे गाव असू शकतंय मित्रांनो, आता काय एवढं आम्हाला सांगता यायचं नाही, पण कारण जी काही नळीची वाट म्हणतात मित्रांनो, ही इकडनं कुठनं तरी येते पलीकडनं, तर ती वाट या साईडनं येते ना पलीकडनं असं म्हणतात, आणि ती वाट वालिवऱ्यावरनं येते, म्हणून मग हे गाव वालिवरा असू शकतंय. हे जे पलीकडे गाव दिसतंय हे वालिवरा असू शकतंय. तर चला मित्रांनो आता आपण उतरणार आहोत.
मित्रांनो हे बघा, इथनं आपण उतरलोय खाली आणि आता इकडे चाललोय. अजून एक कडा भाग आहे, तो उतरून खाली जायचं. या ठिकाणी पुढे एक शिडी लागेल, तिथं वरच्या एका शिडीनं आपण खाली आलो. आता पुढे इथं एक शिडी. आम्ही चुकलेलो तर नाही येत ना, <laughs> नाहीतर चुकायचो. शिडीनं तर येतोय आम्ही खाली, पण नक्की कोणता रस्ता आहे हा? खाली तर कोकणात जात नाही ना संदीप मुंडे,
नाही नाही,
नाहीतर <laughs> चुकायचो आम्ही या ठिकाणी. हे बघा पूर्ण आता हरिश्चंद्रगड पूर्ण पायाखाली घातला मित्रांनो आम्ही. हां,
हा बघ रस्ता
आम्ही थोडा रस्ता चुकलेलो मित्रांनो. ही पावलवाट होती इकडनं, आम्ही आलो इकडनं अडचणीतनं, इथनं खाली उतरलो, आलो तिथंच पण.
आलो तिथं.
आणि हे दगड कशासाठी आहेत काय माहीत नाही बा. आता इथनं खाली उतरायचं. हे बघा ही शिडी, शिडी मार्गाने परत खाली उतरायचं. आणि बरं झालं मित्रांनो आम्ही पलीकडच्या साईडनं आलो, नाहीतर इकडनं दन झाले असते, कारण पूर्ण चढायचं होतं मित्रांनो. कारण अगोदर तर आमचे चढून दन झाली होती, कारण तो खिरेश्वरवर नाही आता ना जवळपास 8, 9, 10 किलोमीटरचा तो रूट होता ट्रेकचा, आणि पूर्ण चढ होता असा 3, 3.5, 4 किलोमीटरचा चढाचा भाग होता. आणि पूर्ण या ठिकाणी चढायचं म्हणजे लय अवघड होतं, त्याच्यामुळं बरं झालं. <clears throat> चला आता आपण इथनं खाली उतरणार आहोत.
पाणी
हे बघा शिडी,
इथं बारीक मोठी शिडी का
एवढी शिडी कशी आणली असेल मित्रांनो या ठिकाणी सांगा बघू तुम्ही.
एवढी नाही, कप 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 आणला असेल.
हां, कप्प कप्प असं वाहतूक केली असेल, सोपं नाही आहे ना.
ते सोपे का?
कारण मित्रांनो गाव जवळपास इथपर्यंत शिडी आणल्या म्हणजे 7-8 किलोमीटर गाव आहे खाली. समजा इथून जर पकडलं ना 5 नाही गाव तर 7-8 किलोमीटरचं आहे, 7-8 किलोमीटर असेल. काय
अरे इथं
बसायचा का? आईला
इकडून कशी दन झाली चढाया.
आईला
तिथून किती बघ थोडक्यात आलो नाही चढून.
ऐका, एवढे धन झाले मित्रांनो. बघा ना कसं आहे हे, कसं आहे पूर्ण झाडे झुडपातून जाते वाट.
पाणी
अतिशय सुंदर आहे.
काय सांगशील लोकाली, येणाऱ्या पर्यटकाली कुठं आलं पाहिजे?
पर्यटकाले हे चांगलं आहे का येताना तिकडनं ते जे हॉटेल आहेत तिथनं वरती यायचं तारामतीला.
आपण नाश्ता केला तिथं
हा, नाश्ता केला तिथून वरती येऊन इकडनं सोप्या सोपं म्हणजे खाली उतरता येतं.
खाली उतरायला. हां
इकडनं जर आली कोकणकडे वरनं तर इकडं जास्त चढावं लागतं, इकडनं जास्त हार्ड आहे.
हां बरोबर. आणि तिथं विचारायचं, ते हॉटेलवाल्यांना विचारायचं, ते सांगतील व्यवस्थित नाही का.
तिकडून त्या तारामतीला जायचं, तिकडनं सोपं आहे जरा, इकडनं जास्त चढावं लागतं.
तिकडनं चढ म्हणजे किरकोळ चढ आहे, म्हणजे थोड्याफार तुम्ही 15 20 20 20 25 मिनिटात, जास्तीत जास्त अर्धा तासात, अर्ध्या तासात तुम्ही तारामती शिखर, बाल काय
अर्धे तास. हां, तसं इकडनं एक तास लागतो.
रोहिदास बाळ शिखर, हे दोन शिखर करून मग उतरायला हे सोयीस्कर आहे बा.
सोयीस्कर आहे.
कारण जर तुम्ही या कोकणकड्या साईडनं जर वरती चढायला सुरुवात केली तर हे बघा तुम्ही चढाव किती चढ आहे वरती, म्हणजे अजून खाली आहे मित्रांनो भरपूर, आणि आम्ही उतरून आलो एवढं, म्हणजे भरपूर चढ आहे, त्याच्यामुळे येताना तिकडनंच या.
लय चढ.
चालते या मित्रांनो. कसं हे हा कसं वाटतंय? हा काय काय याच्यामध्ये तुम्ही मित्रांनो इथं राहू शकता का नाही, मुक्काम वगैरे करू शकता या ठिकाणी. फक्त हे पडलं का कार्यक्रम तमाम होईल. हा पाणी वगैरे वरून पडतंय. पावसाळ्यात सुद्धा व्यवस्थित आहे मित्रांनो या ठिकाणी. फक्त पाऊस समजा या साईडनं जर येत असेल तर मग तिथे साठ करायला लागेल, म्हणजे इकडचं येणारं पाणी. नाहीतर मग या ठिकाणी बघा ना तुम्ही उन्हाच्या याच्यामध्ये उन्हाचा तडाखा असं, या उन्हामध्ये जर तुम्हाला आराम वगैरे करायचा असेल, तुम्ही या ठिकाणी बसू शकता, थोडाफार रेस्ट घेऊ शकता, या ठिकाणी आराम करू शकता. कसं आहे व्यवस्थित आहे एकदम. कसं पडतंय पाणी बघा मित्रांनो. हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो हे जे वरचं टोक दिसतंय या ठिकाणावरून आता आम्ही खाली उतरलो होतो. मग त्याच्यावरती पण होतं तारामती शिखर, कोणतं अजून रोहिदास बाळ शिखर, ही दोन्ही उतरून मग या ठिकाणी आलो या टोकावर.
रोहिदास.
मग असं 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 भरपूर अंतर झालं आहे मित्रांनो. बरं झालं इकडनं आलो, नाही तर लय धन झाले असते. जर इकडनं चढायला जर लागलो असतो तर हे एवढं अंतर होतं ना, आणि सकाळी पोहे खाल्यामुळे जरा बरं वाटलंय. खाल्लं नसतं तर मग अवघड झालं असतं, कारण चालणं शक्य नसतं झालं.
इथं हे समोर आम्हाला दिसतात.
या ठिकाणी बघा, हे काय आहेत माकडं कसे बसलेत. चला.